जनशक्ती पक्षाचा, जनशक्ती पक्षाचा, नगरपालिका, नगरपालिका, नगरपालिका.
अकोट शहरात नेमकं काय सुरू आहे? अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात नेमकं काय प्रकार घडतोय, बघूया पुढील काही मिनिटांमध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार, मी संकेत अपाले. अकोटमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचा मालमत्ता कर वाढीविरोधात पालिकेवर हजारो कार्यकर्ते व नागरिकांसह भला मोठा मोर्चा. नगर परिषद इमारतीतील मध्ये टांगली होती आंदोलनकर्त्यांनी चक्क खुर्ची. करविरोधी मोर्चात पक्ष कार्यकर्त्यांसह नागरिकांचा मोठा सहभाग होता. नगर परिषदेकडून करण्यात आलेल्या आवाजावी मालमत्ता करवाढीविरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मंगळवारी आंदोलन करण्यात आले. शहरात मिरवणूक काढत घोषणाबाजी करत आंदोलनकर्त्यांनी नगर परिषद इमारतीवर खुर्ची टांगून अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवला. नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात मालमत्ता करात केलेली वाढ तात्काळ रद्द करण्याची तसेच अंमलबजावणीस तीस दिवस मुदतवाढ देण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात पुढे नमूद केले की झोपडपट्टी व दलित वस्तीतील नागरिकांवर मोठ्या प्रमाणावर कर लादण्यात आला असून सर्वेक्षणात चुकीच्या झोनमध्ये समावेश केला गेला आहे. हरकती नोंदवताना कोणत्याही अटी व शर्ती न लावता अर्ज स्वीकृत करावेत अशी मागणीसुद्धा केली आहे. या आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुशील पुंडकर, जिल्हाध्यक्ष कुलदीप वसू तसेच गोलू उर्फ विशाल भगत, विराट संघटनेचे व असंख्य प्रहार पदाधिकारी उपस्थित होते. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.